ते तुम्हाला सांगतो ब्लॉग मध्ये. वो लाज रहा है, ये नहीं लाज रहा. अरे मॅनेजर एम्प्लॉयरला कला या काय दिसतंय? हो. हे तात्या आलाय बघायला कसा काय होतो.
दूध त्या किलो मध्ये असतो, लिटर मध्ये.
सॉरी, दूध आहे. कलर बघा कसा रावण मावेवाला.
बघा कसे.
साखर टाकलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर हे बघा, आम्ही दूध आठवीत घेतलाय. हे बघा, इथं दूध आठवायला करून बसलाय. ते कसं आहे माहिती आहे का, बायको काय याला चहा पाणी देणार नाही, मग आता तो शिकून घेतो.
इथं अकाउंट
हे बघा गँग बघा, हे
सामाजिक काय समस्या ती मांडून घे पहिले.
बँक मॅनेजर आलाय, त्याच्यासाठी हे सगळा करीत घेतलाय. हे बघा बँक मॅनेजर. आता बँकेचं काम चालू आहे. शहापूरला जागा घेतली विकत, पत्र पण टाकलं साईडनी, फक्त आता काम चालू करणार आहे. तो दिवाळीचा मुहूर्त होते तर काम चालू. हे बघा, ह्यो इथं आठवीत घेतलाय.
ऐका बा, जिमच्या लांबवले होते तुम्ही.
हे बघा, हे बघा, इकडं पण एक चालू आहे. बघा कसं आहे कोजागिरी. हे बघा,
आम्ही इथं दूध घेत आहे.
इथं आता डालडा आहे, तर याने डालडा इथे साचून ठेवलेला आहे. हे बघा.
चालेल चालेल.
हे बघा, डॉली चाय.
इकडे बघ.
डॉली चायवाला, डॉली कॅन्डी.
बघा डॉली,
ती पण टाक, ती पण तशीच टाका, तशीच झाली पाहिजे, तसंच टाका का.
डॉली चायवाला,
जीप पण लागली पाहिजे,
डॉली की टपरी.
डॉली चायवाला,
जीप पण लागली पाहिजे.
मंदिर बोला तू मंदिरात.
वरती अजून वरती घे, वरती घे, डायरेक्ट वरती घे, घे वरती,
या जीभ घाल ना, जीभ लाव ना, जीभ लाव ना त्याला.
घे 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 घे.
डॉली की चाय, कॅन्डी की चाय,
डॉली चाय.
आता मंदिरात कोजागिरी होती.
कॅन्डी चाय आहे, कॅन्डी. बघा कशी डॉली चाय. ही कॅन्डीची कला आहे ही. ती कुठून शिकले ती तुम्हाला सांगतो ब्लॉग मध्ये.
दूध काढायची काला.
नको तो आतमध्ये काय बाब्या बोलतो, जोरात आत दे का तो नाही.
सांडवलं सांडवलं
ओय, या मूर्ख आहे.
सांडवलंय ना.
डॉली चायवाले, डॉली
थोडीशी तारीफ केली की लगेच सांडवला त्यांनी.
यो बघ, यो बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
काय आहे धंदे ना.
हे बघ
असं.
टाकी नाकाच येऊ.
आरमुठ्या.
अरे मोठे काय, अरे मोठे दोन गालासा त्यांनी
यारा बायरा माझा.
हो त्या बघ.
दूध सांडवला, कोणत्या मुखाला लागला असतं तर काय आला असता.
डॉली चाय.
राखण ना.
मुखाला या मुखाला नाही लागणार तो.
बाबा सचिन, उष्टा बिष्टा करू नको, कोण प्याना नाही तो उष्टा.
तो ना कुठे
मोठा फोड ना जरा.
हे
ये ना इकडे मग.
आला यो हातातल्या हातात फोडायला.
हो पाणी या बघा, इकडं पाणी आलं.
पाऊस आला.
आम्हाला पटत.
चंद्र बघा
चंद्र दिपलेला आहे,
चंद्र पाणी पण आलं.
डिपलेले.
दिपलेल लपलेल.
काजू बदाम त्या कूट करून.
सचिन
देख रे चल.
चंद्र गेला ढाकांच्या आणि हे बघा वेताल मंदिर आमचा.
जरा मोठा मोठा होल कर त्याला.
बघा
फोर ना जरा, घे ना, घे ना, थांब जरा. फुल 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 कावशा फोर ना जरा मोठा फोर ना.
ह्यो गाठा गाठू बघा, गठू कसा लाजतो. छोटा गठू इथे ना मोठा गठू तिकडे.
भावना देवाचं
सागाच्या काठ्या आण रे जरा, त्याच्या आईला त्यांच्यात भारी काम होतं.
त्या टाकायचा का?
सागाच्या काऱ्या भारदस्त जलतात लवकर ते या होतं.
हा बघा चूल कशी आहे. सूर्या सूर्या की चूल है.
सूर्या
जीविका एंटरप्राइजेस.
काय गरज आहे
ये देखो कैंडी की कला, बुणे की कला.
सचिन.
आता सचिनची व्हिडिओ बघली तर
वा.
बाय.
सचिनला दूध काढायची माहिती झालेली आहे.
बघा काय ही कला त्याच्यामध्ये.
काय ही गाला आहे.
कुठून असा मोठा गठ्या आणि इधर बैठा है छोटा गठ्या. वो लाज रहा है, ये नहीं लाज रहा,
शर्मा रहा नहीं, लाज रहा है.
ये शर्मा रहा है, वो लाज रहा है. एक टोप आहे ना तिकडे टोप आहे.
भांडण जरा बोल.
प्यायला हे तर 15 दिवस वालाच जाईन आता यावर दूध प्या.
पण ह्यो 7 लिटर आहे ना, त्या किती आणले काय माहिती मग.
मग हो हे 7 लिटर याच्यातला आटून बिटून 5-4 लिटर तरी जाईल.
3-8 लिटर काय 3-4 लिटर आटू मा बाटा.
मग ह्या इकडे
चार
जास्त नको कुठू.
अबे तो किती लिटर दूध आहे? 5 लिटर.
5 लिटर तो नाही, ह्यो 7 लिटर, 12 लिटर दूध, 12 लिटर
म्हणजे बघा 12 लिटर दूध. आईला फुकट पैसे वेस्ट आहेत ना हे.
पोकांडी लागणार आहे, पोकांडी लागेल एवढं दूध प्यायला तर.
<laughs> डिसेंट्री म्हण रे वेड्या, Dysentery
Not this is not our language, our language is a फोकांडी.
फोकंडी. ए अरे मॅनेजरला इथं कुठाला लावलेले तुम्ही बघा.
आणि एक एक खातो पण.
मॅनेजर आहे. अरे मॅनेजर एम्प्लॉयरला तू सांग ना, तू मॅनेजरच असं काम करायला नाही.
त्यांनी कुटाला घातलाय.
डाऊन टू अर्थ आहे तो बंदा बघ,
एक एक. अरे पाणी आलाय. येऊ दे पाणी.
डाऊन टू अर्थ असा हा मॅनेजर. याचा शाखा लवकर तू बँक ओपन होणार आहे तरी कोणाला कामाची गरज असली तर लगेच त्या रिझ्यूम बिझ्यूम द्या. श्याम्या कोणत्याकडे रिझ्यूम द्यायचा?
करण कर तलन बाई.
मला त्याचा काही संबंध नाही माझ्या.
हो
अरे मग तुला त्याच्यासाठी ठेवलं ना.
आपण मी तुम्ही साला तुम्ही प्रत्येक गोष्टीला ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज आहे, झाडाला ॲव्हरेज.
काय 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 काय
एवरेज चाहिए. कौन सा एवरेज भाई चाहिए इनको बता.
गपा गपा गप गप आपल्या पुरं आल्या खाऊन घ्या ना माझ्या बोसण्यात गेले आगीन गाडी.
बघ, ही ॲव्हरेज ही गोष्ट मला माहित नाही, ती तू बोललास म्हणजे तू आमच्या किती पुढे आहेस.
काय सांग ना, टेंबारला जावत ना.
कारण मीठ बरोबर आहे का?
नाही टाका लागेल मी.
तो हारा टाकायला लागेल का? घे मग चल मिठाची पुरी घे.
दे रे. दिसत नाही मी कुठे इथं.
त्याला या काय दिसतंय?
हो.
या काय यो यो म्हणे यो बडा गठ्या.
एवढं मीठ टाकतो आम्ही.
हे बाब्या.
छोटा गट, छोटा गट छोटा गट आहे तिकडे.
यो बाय छोटा तिकडे लपतो.
बघून घ्या रेसिपी कशी झाली.
हे बघ, कड्यांचं मीठ टाकतो.
मीठ टाकून द्या.
खड्यांचा मीठ घे. हे बघा पाणी चालू झालंय ना इकडे बघा कसा दुष्काळात 13वा महिना झाला.
त्यामुळे दूध दूध वाढणार आहे आता.
मुसळधार पाणी आणि त्याच्यामध्ये दूध आटवीत घेतले ते करण जोशी यांनी. हे बघा किती मुसळधार पाणी हे बघा दिस.
गाठा.
चंद्र पण लाजला करणला बघून.
होणार.
तो ते चंद्राचा पुऱ्याही झालाय, मी तरी घाला याव.
अकाउंट मॅनेजर किती असतो मजा.
आटल ना आपला दूध का नाही?
वरच्या पाणी.
घाटल तो घाला अजून वाराचा आटू दे ना जरा, नुसता घाटल तो. आम्हाला शांत घे.
दार आपला बिर आपला तर पटकन.
हो ना लागेल ना दूध लगेच.
तर मावा
मॅनेजरांना आमच्या मावा खायचे.
मॅनेजर.
मॅनेजर
तू वागणार
अंघोळ लावला नाही झाला, जिम चालाय ना.
<laughs> काय रे
दोघं सारखं. दोघं सारखं.
दो गलीचे.
मॅनेजरांना मावा आमच्या पाहिजे.
भोसडीचे शर्ट कुठला होता रे? पॅन्ट कुठली होती माझी?
काली.
हा
काय नाही, आंघोळ लावलाच नाही घे शपथ, आंघोळ लावला.
ते शपथ घे ते जाला वाटते बघू.
तू धुतली का? हा याला ते काम पारशील त्याच्यात मिक्स करशील आता.
शपथ घे, घे शपथ.
अरे आपण आंघोळ लावलं कात पण नाही विचार करा.
हो
घे ना त्या टाक ना धावाड्या.
न मग मी बिना आंघोळीचा खातो काय?
तू शपथ घे, घे तू शपथ घे, जाला वाटते
नको शपथ मागात पडल.
केस टाक ना दर्जा दे
घे. टाक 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 टाक.
काजू वाल्या बोलणार रे.
अशा प्रकारे 2 किलो काजू बदाम टाकलेले आहेत.
ते नाही, स्वादानुसार काजू आणि बदाम तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार टाकू शकता. काय आमची एवढीच होती तेवढी आम्ही टाकले. आता तुमची जेवढी आता तेवढे तुम्ही टाकू शकता. आचार्य
पाच पाच
आता केशर टाकून घे रे,
आचार्य तुम्ही बोला का तर दोन शब्द.
5 किलो टाकलं.
केशर टाकून घे.
आम्ही आणलं तर 5 किलो, पण पोरे खाल्ले, सामान जास्त खाल्लं.
साम्या आज जिमला जातो ना तो आता साम्या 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 जिमला जातो आता त्याने खाल्लं, जाऊ दे.
प्रोटीन साम्यानी
2 किलो ठेवलं त्यांनी त्याच्यातल्या.
हा काय
जाऊ दे.
तो केश चोरीला गेला.
केशर चोरीला ते गेलाय बघा कुठे.
करणने खिशात टाकलाय तो घरी नाही येणार रे.
तो निघला केशरल्या.
त्यातलं एक
आई घाला तुम्ही पोरून बिरून मोकार झाला, तूच नाही आणणार घरी.
खिशात दोन टाकला होता, अजून कोणी काढलं तुझ्या खिशातल्या?
हिमालयात जायला लागेल केशर आणायला. अशा वगैरे आपले ताते आले.
हो, हे तात्या आलाय बघायला कसा काय होतो कसा काय नाही.
माऊली आले माऊली.
केशर डुप्लिकेट
झोपून गेला
केशर कलर पॅक असा लगेच.
लगेच काय आणि निघून टाकलाय लगेच तुला कलर वगैरे. असं कसा आचार्य आमचा.
मग
डुप्लिकेट केशर आहे वाटते.
मग 5 लिटर होता तो.
आता झाला 1 लिटर.
कलर तुला चेंज झालेला दिसत नाही का करण?
काय थांब नाही.
मॅनेजरला दिसलाय, तुला दिसला नाही का? अरे छत्री तुझ्या अंगावर घेतले का दुधाला?
असं याच्यात घ्या.
बघा आला काय बोला याला.
का रे तुम्ही पाहिजे सत्री असं माणसं हातात दिलं तुम्ही.
सत्री का तुझे?
सत्री
ए मॅनेजरला काय बोलू नको ना, नोकरीच्या काढून टाकेल.
जास्त बोल नका.
कुठं ठेवलाय घाटलाला त्या पण भेटणार नाही.
डुप्लिकेट केस आणलाय सांगायला.
तो बघ, तो बघ, वाकाय बसलाय कसा.
हे बघा कसं आहे, मी तुझसे प्यार करते तू मुझसे प्यार करते, असा आब्याचा चालू आहे.
काय का
जरा पैसेवाले ते गॅस आणले. हे बघा ही जरा बजेट लो आहे म्हणून हे चुलीत धूर काढलं. हे बघा दूर खातात पण दूध आटवीत आटल का काही माहित नाही. हे बघा किती दूर.
आपलं काम कसं आहे माहिती आहे का? Eco friendly. काय direct gas बीस काय नाही,
Eco friendly, eco friendly नाही, एवढं प्रदूषण बघा हे किती इको फ्रेंडली काही.
काय प्रदूषण नाही. हे काय प्रदूषण बिदूषण काय नाही.
हे बघा हे प्रदूषण किती होते.
हो बाय.
हे बघा इथंच बघू शकता तुम्ही, बघा किती प्रदूषण हे.
एक काम कर, स्टार्टिंगला काय कर माहिती आहे, बंद कर.
काय या उचक ना अक्षय, जरा मला बघू दे ना कसं काय झालंय तुमचं.
अरे बाबा आपला विषय आहे. आता बघ वाफ, बघ वाफ, फक्त बघ वाफ,
बघू बघू बघू. वा वा, सो नाईस, ब्युटिफुल.
वाफ बघ, आहे वाफ.
मग याच्यात आता काय काय टाकणार आहे अक्षय?
याच्यात ना तुला सांगतो काय काय आणलंय माहिती का? काजू आणलं, बदाम आणलं, वेलची आहे, सगळ्यात महागडी वस्तू आहे केसर. मेन केसर आणला, 8 लाखाचा केसर आहे, 8 लाख.
बाबा बाबा ही ज्वारात पार्टी आहे, धुराव करते पण पैसा जास्त आहे.
साखर आहे, पोहे आहेत.
या इकडे
मेन सगळ्यात मोठी गोष्ट सांगू का, मसाला आहे.
ये इकडे, ये, ये मसाला.
जिंदगीत मसाला हे बघ,
तात्याने चालवले वाटतंय मसाला.
तात्याला वाटलं तपकिरी आहे का त्याला, हे मसाला हे माहित नाही त्याला ना.
<laughs>
आपल्याकडे दोन दोन माचीसच्या गाड्या आहे. एकच घर आहे तर दोन दोन.
तुम्हाला माहिती आहे आपला जाली येणार आहे म्हणून दोन दोन माचीस ठेवल्यात. असं हे यांचा
अरे बाबा तुला माहिती आहे, जालाची सिस्टम काय माहिती आहे का? इकडे बघ, असा बटन दाबला ना, असं का लगेच गॅस बघायचं.
खटक्या हो बोट का जागीच बोट
फक्त काय करायचं, असा घ्यायचा, असा ढोसकला ना तर चाल ना चाल, घे ना चाल.
ना डोसकाचा. मला वाट नाही आजच्या रात्रीत तो आटल दूध. दूध हे 7 किलो करा, सॉरी दूध हे 5-7 लिटर करायचे 3 लिटर.
किलो मध्ये असतो, लिटर मध्ये असतो.
तो आटल का आजच्या?
ब्लॉगर आहे रे ह्यो. गॅस बघ आपला चाल,
ह्यो उजेर घ्या झालं बघा, त्या टॉपाच्या बाहेर पण निघ नाही.
तुला 12च्या आत तयार झालेले पाहिजे ना.
घे ना चाल, किती चाल घे ना चाल, घे ना चाल.
बघा झाल, अरे जोरात झाला
फक्त ढोसकाचा, आपल्या भाषेत काय ढोसकाचा.
ढोसाक ना त्याचा. हे बघा याला सवय आहे, कसा बट्या बिट्या करतो ना, मग त्याला सवय आहे डोसा नाही करायचे.
घ्या तुला आणलं दाबण आणलं, तुला दाबण आणलं.
हा दाबनाची सध्या गरज आहे. हे बघा आपलं मंदिर.
अरे उकाला उकाला परशा उकाला
हो
अरे उतू, अरे उतू गेला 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 बाबा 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 बाबा. हे बघा बाबा,
घे घातला, घे घातला.
येड्या.
तो घे झाकण घे.
गाटत गाटत अर शट वाट लागली.
नो नो, उतू जाणार नाही बाबा, उतू नाही.
हे धर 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 धर, उतरून गेलं.
हे बघ क्वालिटी कुठं
अर्धा लिटर याच्यातच कमी झाला.
पारलाय कुठं?
कुठं एक पण थेंब नाही पडला.
हे बघा, या बघा किती किती सांडलाय.
यायला. त्या थोडस त्यावर चालतंय सगळं.
या बघा, इथं म्हणे, इथं म्हणे, बघा.
चुलीला दिलाय वाटतंय थोडासा पहिला चुलीला.
नॉर्मल प्यार आहे याच्यामध्ये देवाला द्यायलाच लागतं.
पहिले द्यावाला लागतं ना.
हे क्वालिटी दे, क्वालिटी दे, मावा मार्केट दे, मावा क्वालिटी क्वांटिटी घे लावून.
क्वालिटी आणि क्वांटिटी नात करते काय, यावंच लागतं दूध प्याला. तर संदीप हसत तिकडून. चेतन सॉरी, छोटा गट्या बोलतो तिकडे त्या चाकीच घेतलाय. कसं काय झालं आता बघू आपण. काय कसं काय झालं का नाही?
बाबा एक नंबर.
मीठ बीट बरोबर आहे ना?
मीठ नाही साखर टाक.
साखर बरोबर आहे ना?
करू.
एकच नंबर. आपले आचार्य हरीश बेकर आहेत ना, आचारी पदार्थ
अच्छा बाबा बाबा, मला तर करण दिसत होता कधी डाऊन. आता अरे क्रेडिट घ्यायला आलाय का?
तो तिकडे करून त्यांच्या पार्टीत गेले.
आचारी आहे ना करण जोशी तंबाखू मालाला गेलाय, मेन कारण ह्यो आहे म्हणून तो गेला.
लेबर द्यायला
हे बघा मनोज हुमणे, यो
थोडासाच घेतले मी, अजून गेला
मॅनेजर आमच्या इथे. मॅनेजराने टेस्ट करून बघितला.
अबे पटकन बोलला का काय?
हे बघ मॅनेजरांना राग आला. हे बघा मॅनेजरांना राग आला. मॅनेजर जरा शांती घ्या, शांती घ्या.
तो चाकीतो आता पावडर.
हे बघ, काय
पब्लिक कमी आहे.
बघा धूर का वाफ कशी निघते, खतरनाक कलर बिलर.
येणार आहे काय?
लय या.
हं?
गाईज, बघू शकता कसा
हे बघा कलर
आता धूर जास्त.
आलेले, एकदम ब्रँड कलर आलेले.
बघा कसा खतरनाक कलर आलाय.
इथं अक्षय आणि मावा पण खाल्लेले.
केशर दिसता केशर परशा.
यो, यो, खाऊन बघ ह्यो.
बघू मावा.
काय बघू टेस्ट करा मला.
हा, मावा घे ना, हात लाव ना.
असं बोटाने घेते या. काय मावा मावा
काय या काय दिला?
मावा आहे.
हे बघा मावा आता.
राहते कर.
एकदम प्युअर रावणचा मावा.
एकदम प्युअर आहे.
ते दाखवू राव भाऊ.
टाक लाल टाक.
बघ राव, दाखव.
हो त्याला राहिला लय.
तर दुकान टाकू रावण मावेवाला.
नाही, डेअरीतला मावा लय भारी असतो. काय करतो माहितीये का, असं तापला ना शेटकीतच वरती बाजूला, मग तो रंग शिजत, तो मग शेटकीतच.
हो ना, हो ना, त्याला काढतात ते वरती.
हा
वरती पात काढतात.
चंद्र कसा
12 वाजता चंद्र आपल्याला दाखवायचे, असं चंद्र नाही हा.
घेऊ चंद्र
आहे ना चंद्रावरती आता दिसतो ना आता क्लिअर.
चंद्रमा
आटून दे अक्षय, लगेच नो काढ इकडं लांब शेत. थांब जरा.
बघा कसे.
साखर टाकलेली आहे दुधामध्ये.
भांडी वाजव ना.
चायनाला गेलाय मारून.
झालं तो सगळं लग्न पडलं काय ना कार्यक्रमाला बोलला कोण?
तिने बघा झालेले आमचा. काय रे बदाम शेक का काय?
बाबू शेख.
बाबू शेक.
थांब ना अक्षय, नको ना.
अरे ते मटेरियल खालीच राहतो तो.
ते पण.
हे परशादा घरी घेऊन
थांब ना पहिले.
जा.
बाळा जा पहिले आतमध्ये. कोणाला पोहे पाहिजे असतील ना पोहे दे.
थांब थांब दे.
थांब रे, जा वलवशील तर सगळं आई जाऊशील.
नाही दीपक, नाही दीपक उचल.
नको नको. दीपक घातला.
कोणाला पोहे लागतील तर पोहे नाही वानला तर काय.
दीपक चांगला भुरे आहे काय रे? हे मग आकार शिवा देतात.
दीपक चांगला आहे का रे?
बघ आमच्या कुसमातला आहे.
म्हणून चांगला आहे काय?
आम्हाला माहिती आहे कसं आहे. <laughs> सांगू का?
आला.
बागा बुगा.
काय रे बागा बुगा?
मग काय?
दीपक बागा बुगा आहेस तू?
सांगू का काय आहे बुगा बागा?
काय आहे बघ ना सांग.
जा पोहे घेऊन दे जा बाळा, चल.
याच्यातच टाक चल.
बघ का रे?
चाललो.
ते इकडे दे, दे. दे इकडे.
दीपक काय घेऊन झाले तू?
ओये.
दे, दे, दे.
मजा आहे ना.
होय.
काल काल किती आला?
फोटो काढतो ना.
घे ना रे.